Audio Jungle.
आमचा हेतू आहे, आमचा मानस आहे की राजकीय पक्षांना या प्रश्नांवरती बोलतं केलं पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे की वर्तमान भारतामध्ये मंदिर मस्जिदीपेक्षा सुद्धा शिक्षण, आरोग्य आणि रोजगार या तीन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. आणि हे सांगण्यासाठी, मतदारांच्या हक्काचा प्रचार प्रसार करण्यासाठी गणराज्य ही चळवळ उभी राहिली. आमचा दुसरा महत्वाचा हेतू काय आहे, आम्हाला इथे सेकंड जनरेशनची लीडरशिप उभी करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आपण बघितलं असेल की इथे स्वागत समारंभामध्ये आम्ही जाणीवपूर्वक वेगवेगळ्या संघटनांचे प्रतिनिधी बोलावत होतो. त्याचं कारण आमचं असं आहे की आम्हाला असं वाटतं की फुले, शाहू, आंबेडकर महाराष्ट्रात जन्माला आले, महाराष्ट्रात रुजले, महाराष्ट्रामध्ये एक मोठी परंपरा आहे. इथे असं म्हटलं जातं आंबेडकरी चळवळीच्या बाबतीत की इथलं मूल जन्मताच रिपब्लिकन असतं, एवढा मोठा चळवळीचा वारसा आमच्याकडे असतो. असं असताना सुद्धा अडचण अशी होते की आज घडीला सर्व प्रस्थापित पक्षांचं दुसऱ्या फळीचं नेतृत्व उभं राहत आहे. मग ते पंकजा मुंडे असोत, त्या प्रणिती शिंदे असोत, ते आदित्य ठाकरे असोत किंवा ते रोहित पवार असोत, अगदी कुणीही, या सगळ्यांचं दुसऱ्या फळीचं नेतृत्व उभं राहिलंय. मात्र बाबासाहेबांचा विजय असो असं म्हणणारे जे आम्ही लोक आहोत परिवर्तनवादी चळवळीतले, आमच्यातलं मात्र दुसऱ्या फळीचं नेतृत्व उभं राहिलं नाही. आमचा एक प्रयत्न आहे, आमच्यावर काही प्रोजेक्शन करून नेतृत्व लादण्याचाही प्रयत्न केला जातोय बऱ्याचदा, की बाहेरच्या राज्यातलं कुणाला तरी आयात करा, त्यांच्याकडून मांडणी करून घ्या. जाणीवपूर्वक जसं प्रस्थापित पक्षातल्या लोकांना वाटतं की इथल्या परिवर्तनवादी चळवळीतल्या लोकांमधून दुसऱ्या फळीचं नेतृत्व उभं राहिलं नाही पाहिजे, यावर आम्हाला फार खेदाने म्हणावंसं वाटतं की विस्थापितांचे नेतेही फार गंभीरपणे विचार करत नाही की आमचं दुसऱ्या फळीचं लिडरशिप उभी राहिली पाहिजे. आमच्यामध्ये विजय जगताप सारखा मुलगा आहे ना, तर विजय जगतापला बॅकिंग द्यायचं काम इथल्या इथल्या सगळ्या वरिष्ठांनी केलं पाहिजे. आमच्यामध्ये श्याम गायकवाड सारखा हिरिरीने काम करणारा मुलगा आहे ना, श्याम गायकवाडच्या पाठीशी सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. पंकज धिवाळने इतकं मोठं संमेलन इथे सासवडमध्ये उभं केलं, पहिलं कायदेविषयक पहिलं साहित्य संमेलन पंकज धिवाळ यांनी घेतलं. पंकज धिवाळ सारखी मुलं उभी राहिली पाहिजेत आणि सगळ्यांनी पाठीशी उभं राहिलं पाहिजे.
पंकज काटे जे मंचावर आहेत, मराठवाड्यातल्या पाच जिल्ह्यांमध्ये प्रचंड संघटन कौशल्य असणार, प्रचंड पकड, ग्रासरूट मधली पकड ज्या माणसाची आहे, हा हा माणूस उभा राहिला पाहिजे, ही लिडरशिप लोकांपुढे आली पाहिजे. आणि या सगळ्या लिडरशिप उभ्या राहायच्या असतील तर कुठल्याही चळवळीला आवश्यक असतात पाच गुण. वामनदादांनी सांगितलं होतं, विभा तुझ्या मताचे पाचच लोक असते, तलवारीचे तयांच्या न्यारेच टोक असते. ते पाच गुण, पाच लोक म्हणजे पाच गुण अपेक्षित होते. चळवळीला आवश्यक असतं वक्तृत्व, नेतृत्व, विचारधारा, संघटन कौशल्य. या पाचही गुणांची आपल्याकडे मांदळ लोक आहेत. हे पाचही गुण आहेत आपल्याकडे. गवई साहेबांकडे प्रचंड शिस्त होती, आठवले साहेबांकडे प्रचंड संघटन कौशल्य आहे, कवाडे साहेबांकडे प्रचंड वक्तृत्व, कांशीरामजींकडे प्रचंड आयडिओलॉजी, नेतृत्वाचा चेहरा बाळासाहेबांनी असायला आमची हरकत नाही. पण अडचण काय, चळवळीचा नियम सांगतो पाच गुण एकत्र असले पाहिजेत. एकत्र असतील तर ती चळवळ गतिमान होते, ते होत आहे. आमचा हा प्रयत्न आहे की जर पंकज काटे या नावाकडे संघटन कौशल्य असेल तर मोठा भाऊ म्हणून पंकज काटेने पहिल्यांदा पुढे यावं. जर याच्यामध्ये आयडिओलॉजी म्हणून जर दुसऱ्या फळीमध्ये जर आम्ही काही काम करू शकत असू तर आयडिओलॉजी म्हणून आमचा भाऊ शेख सुभान अली आणि अशी अनेक मंडळी आहेत यांनी त्या जॉईन झालं पाहिजे. वक्ता वक्तृत्व लागतं. अमोल मिटकरी, सुषमा अंधारे सारखी माणसं जर हे युवा नेतृत्व उभं राहत असतील तर आम्ही कधीही सोबत आहोत, आम्ही तयारी दाखवत आहोत.
आदरणीय श्री रंजन आवटे सर, आदरणीय शेख सुभान अली सर, आदरणीय P A Inamdar sir, Prashant Waghmare sir, Pankaj Kate sir, माननीय रमेश राक्षे साहेब, या गणराज्य संघाच्या आजच्या कार्यक्रमाच्या निमंत्रक आणि स्वागताध्यक्ष प्राध्यापक सुषमाताई अंधारे, या कार्यक्रमासाठी मुंबईवरून खास आलेले माझे मोठे बंधू मिलिंद भैया जगताप व आपण उपस्थित सर्व संविधान प्रेमी. गणराज्य संघात त्यामागची भूमिका आणि पुढचे असणारे धोके आणि त्यातून असणारी आपली जबाबदारी यावर सुषमाताईंनी महत्त्वाचं भाष्य केलं. मग प्रोजेक्टरवर जे काही आपण पाहिलेलं आहे डॉक्युमेंटरी, ती सुद्धा भारतीय कलमाला धरून एक विरोधाभास जो आहे, प्राथमिक म्हणजे शिक्षण, बेरोजगारी, ही सर्व सर्व आपल्याला माहीत आहे, आपण जाणून आहात. पी बी सावंत सर बोलत होते आणि बरेच आपले लोक झोपत सुद्धा होते. आता झोपलेल्या लोकांना जागी कसं करायचं तो फार मोठा प्रश्न आहे. सध्या प्रचंड वातावरण विचित्र आहे. आहे कसे म्हणावे देशात लोकशाही, खुर्चीमध्ये खुन्याचे बसले खुले शिपाई, निष्पाप माणसांना हे घालतात गोळ्या आणि सत्कार चोरट्यांचे करतात राजेशाही. पद्मविभूषण एका चोरट्याला काल दिला गेला, ज्याचं नाव बळवंत गणेश्वर पुरंदरे यांनी शिवाजी महाराजांचा अपमान केला. सातत्याने आम्ही सांगतो आहोत, आम्ही देशाच्या संविधानाच्या बाबतीत जागरूक आहोत, जागरूक नागरिक आहोत. झोपून कसं चालणार आहे बघा. रात्र वैऱ्याची होती, आता दिवस सुद्धा वैऱ्याचा आहे आणि एवढी विचित्र परिस्थिती आहे की कोई क्या सोचता रहता है मेरे बारे में, ये ख्याल आते ही हमसाये से डर लगता है. एक अलग से खौफ का जंगल है मेरी चारों तरफ, अभी मुझे शेर नहीं तो गाय से डर लगता है. असं एक दहशतीचं वातावरण आणि ते वातावरण हाणून पाडण्याकरता ज्या ज्यावेळी आम्ही पुढे जात असतो. आता सुषमाताईंनी त्यांचा उद्देश सांगितला की गणराज्य संघ म्हणजे काही महाराष्ट्रातली नवी राजकीय पार्टी नाही आहे. गणराज्य संघ म्हणजे सर्व आपण इथं बसणारे सर्व एका सामाजिक संघटनेचे पदाधिकारी आहात आणि इथून मेसेज तुम्हाला घेऊन जायचा आहे. आता आमच्या नावाला विरोध का होतो? फर्ग्युसन कॉलेजला परवाचं माझं व्याख्यान श्रीरंजन आवटे सर त्या दिवशी हल्लाबोलमध्ये बोलत होते. काय विषय काय होता? धर्मनिरपेक्ष राजा शिवछत्रपती. कोळसे पाटील सरांचा विषय काय होता? भारतीय संविधान. पण त्यांच्यावर अश्लील आरोप लावून आर एस एस सारखी संघटनेसारखी जातीवादी लोक ज्यावेळी चरित्र हनन करतात त्यावेळी आम्हाला सुद्धा कुठेतरी एक भीतीदायक वातावरण वाटतं की संविधानाच्या नियमानुसार कलम एकोणीस नुसार जर अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल तर आमची जर गळचेपी होत असेल, आणि आम्ही काय मांडतो, खरं आहे ते मांडतो ना, जे खरं आहे ते मांडायला सुद्धा आज जर वातावरण या महाराष्ट्रात नाही तर बघा किती परिस्थिती भयंकर आहे. श्रीनिवास कुलकर्णी जे जज होते त्यांनी धनंजय कुलकर्णी ज्यांच्याकडे अत्याधुनिक शस्त्रसाठा सापडला त्याला एका दिवसात जमानत दिले जाते. भिडेचा आंबा खाऊन मुलं होतात, म्हणजे हे काय चाललंय आपल्या देशात लक्षात घ्या. आणि जी लोक संविधानाची मांडणी करतायत, म्हणजे आता माझ्या सोशल मीडियावर मला एक मेसेज आलेला आहे की ह्या जातीयवादी अवलादी जेव्हा नष्ट होतील त्या दिवशी भारत खऱ्या अर्थाने सर्व धर्म समभाव व सेक्युलर होईल. जोपर्यंत हे जिवंत आहेत तोपर्यंत एकमेकांशी मिळलेले आहेत, जाणून बुजून करतात. त्यामध्ये पहिलं नाव अमोल मिटकरी, दुसरं नाव पुरुषोत्तम खेडेकर, तिसरं नाव प्रवीणदादा गायकवाड, चौथं नाव प्रकाश आंबेडकर, पाचवं नाव अबू आझमी, सुषमाताई अंधारे, निखिल वागळे आणि हे सर्व लोक. हे बघा माझ्याकडे स्क्रीनशॉट आलेला आहे आता. म्हणजे आम्ही जर देशाच्या संविधानाच्या बाबतीत जागरूकता करत असू तर त्या बाबतीतलं जे काही वातावरण या सामाजिक सलोखा बिघडून म्हणजे कोण करतंय कोण हे नेमकं, यांचा माज इतका का वाढलाय? आता एक मुस्लिम समाजाला टार्गेट करून एक व्हिडिओ या ठिकाणी दाखवला गेला की त्याच्या थैलीमध्ये मेडिसिन असतं पण तो गोमांस घेऊन जातो आहे आणि त्या धोक्यामध्ये त्या गोमांसाच्या संशयावरून जातीयवादी लोक म्हणजे कट्टर धर्मांधता, एकीकडे हे राष्ट्र संघराज्य म्हणून घोषित झालेलं भारत हे राष्ट्र आहे. अरे हिंदू धर्माचा देव जो आहे कृष्ण, त्यांनी सुद्धा भगवद्गीतेमध्ये हिंदू राष्ट्र म्हटलेलंच नाही आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. हा श्लोक मोहन भागवतांना येत नाही, मी जो म्हटला तो पूर्ण म्हणू शकत मी जे बोललो ते उद्धव ठाकरेंना किंवा आदित्य ठाकरेंना येणार नाही, पण मंदिर बांधायला आणि समरसता प्रिय असणाऱ्या आर एस एस ला आमचा प्रश्न आहे, जर तुम्हाला समरसता प्रिय आहे तर सरसंघ संचालक माझ्यासारख्या संस्कृत येणाऱ्या कट्टर हिंदूला कधी करणार आहात, हा सुद्धा मोहन भागवतांना आम्हाला प्रश्न विचारायचा आहे. भारतीय संविधानाला दिलेला आहे आणि संविधानाला धरून आम्ही सातत्याने जातो आहोत. वेळेचं भान मला असतं, मला पाचच मिनिटं बोलायचं होतं, ताईंचा शब्द मला मोडता आला नाही, पण एक सांगतो, गणराज्य संघाच्या माध्यमातून ताईंनी जी भूमिका या महाराष्ट्रामध्ये मांडण्यासाठी एक स्वतः एक पुढे येऊन ताईंनी आम्हाला बोलावलं. इथून आज उद्या परवा जेव्हा कधी आमची मदत लागली, भारतीय संविधानाच्या रक्षणासाठी आम्ही जीवाचं रान करू. वेळ प्रसंग पडला, आता तुमचं स्टेटमेंट भावनिक होऊन देत नाही, भावनिक होऊन नाही देत मला. मग प्रवीण दादा नेहमी म्हणतात की तू लव-, लवकर भावनिक होतोय, भावनिक होऊन देत नाही दादा, पण वेळ प्रसंग जर पडला, संविधान ज्या बदमाशांनी जाळलं, नऊ ऑगस्ट या देशाचं संविधान त्यांनी जाळलं, तो भारतातील अत्यंत काळा दिवस आहे. मी तर प्रतिक्रिया कोणाला कोणाची याला अपेक्षित होती, ओबीसी पासून प्रतिक्रिया येणं अपेक्षित होत्या, पण प्रतिक्रिया ह्या बौद्ध समाजाच्या झाल्या आणि बौद्धांसाठी संविधान लिहिलेलं नाही हेच आम्ही सांगतो आहोत. जर असतं तर we the people of India अशी सुरुवातच नसती प्रियांबलची, we the Buddhist people of India अशी सुरुवात बाबासाहेबांनी केली असती. बौद्धांसाठी ते संविधान नाही. आणि बौद्ध समाज पूर्वीचा पूर्वाश्रमीचा महान समाज हा आक्रमक समाज राहिलेला आहे. विचार करा, जर एकोणीसशे छप्पन ला बुद्ध तुम्हाला दिला नसता, तुम्ही तर दरवर्षी भीमा कोरेगाव केले असतं, एवढी ताकद आहे इथल्या बौद्ध समाजात.